शिवजयंतीचं औचित्य साधून शाहू युथ फाउंडेशनच्या वतीनं शिवरंग महोत्सव घेण्यात आला. या महोत्सवाअंतर्गत विद्यार्थ्यांच्या चित्रकला आणि लोकनृत्य स्पर्धा घेण्यात आल्या. त्यामध्ये विद्यार्थ्यांनी सहभागी होऊन आपल्या कलागुणांचं प्रदर्शन घडवलं. विमला गोयंका इंग्लिश मीडियम स्कूलनं शाहू युथ करंडक पटकावला. शाहू युथ फाउंडेशनच्या वतीनं शिवरंग महोत्सव आयोजित केला होता. या महोत्सवाअंतर्गत शालेय विद्यार्थ्यांच्या चित्रकला आणि लोकनृत्य स्पर्धा झाल्या. चित्रकला स्पर्धेमध्ये पाचशे विद्यार्थ्यांनी भाग घेतला. एकूण तीन गटात या स्पर्धा घेण्यात आल्या. मुलांनी आपल्या कुंचल्याद्वारे शिवाजी महाराजांच्या जीवनावर आधारित आकर्षक चित्र रेखाटली. तिसरी ते चौथी गटात धैर्यशील कोईंगडेनं प्रथम क्रमांक पटकावला. पाचवी ते सातवी गटात आदेश जोशी आणि आठवी ते दहावी गटात अद्वैत बोधे यानं प्रथम क्रमांक पटकावला. परीक्षक म्हणून सन्मान शेटे, सुचित पोतदार यांनी काम पाहिलं. दरम्यान लोकनृत्य स्पर्धेसाठी बावीस संघांनी नोंदणी केली होती. त्यापैकी तेरा शाळांना सहभागी होण्याची संधी मिळाली. या स्पर्धेत ठाकर नृत्य, गोंधळ, वाघ्यामुरळी, जोगवा, वारी, कोळी नृत्य अशा विविध लोकनृत्यांचं सादरीकरण झालं. विमला गोयंका इंग्लिश मीडियम स्कूलनं मानाचा शाहू युथ करंडक पटकावला. आंबेवाडी इथल्या विद्यासंस्कार स्कूलनं द्वितीय क्रमांक आणि संजीवनी इंग्लिश मीडियम स्कूलनं तृतीय क्रमांक मिळवला. परीक्षक म्हणून शाहीर राजू राऊत, सागर बगाडे, अरविंद कोळी, प्रितेश रणवरे यांनी काम पाहिलं. मधुरिमाराजे छत्रपती यांच्या हस्ते बक्षिसांचं वितरण करण्यात आलं. यावेळी सुभाष अगरवाल, प्रशांत देसाई यांची प्रमुख उपस्थिती होती. महोत्सव यशस्वी करण्यासाठी संजय चव्हाण, रोहन हातकर, प्रसाद वैद्य, विजय अगरवाल, अमित वायकोस, अमित नलवडे, कुलदीप साळोखे यांनी परिश्रम घेतले.